बारामती तहसील कार्यालयातील फेरफार विभागाच्या कारभाराबाबत गंभीर आणि धक्कादायक बाबी समोर येत आहेत. जमिनीच्या फेरफार नोंदीसाठी सामान्य नागरिकांना अक्षरशः कार्यालयाची चक्र मारावी लागत असताना काही ठराविक लोकांना मात्र कार्यालयात थेट प्रवेश देऊन प्राधान्य दिलं जात असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. बारामतीतील फेरफार कार्यालयात काही नवीन कामं थेट देवाणघेवाणीतून संबंधित अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार किंवा एजंटमार्फत आलेल्या लोकांसाठी झटपट केली जात असल्याचं चित्र आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मात्र कर्मचारी निवडणुकीच्या कामावर आहेत असं कारण सांगून परत पाठवले जात असल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे तहसील कार्यालयातील कर्मचारी बाहेर निवडणूक कामासाठी नियुक्त असल्याचं सांगितलं जात असलं तरी बारामती वार्ता या वृत्तपत्राच्या कॅमेराने कार्यालयात प्रत्यक्ष पाहणी केली असता काही कर्मचारी आत बसून फेरफार तपासणीचं काम करत असल्याचं स्पष्टपणे दिसून आलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या म्हणण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या फेरफाराची तपासणी नेमकी कोणासाठी सुरू होती, कोणाला ते फेरफार देण्यासाठी काढले जात होते, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे या संपूर्ण प्रकाराबाबत खुद्द तहसीलदारांनाही अंधारात ठेवण्यात आले असल्याचं दिसून येत आहे. तहसीलदारांनी याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की संबंधित कर्मचारी त्यांच्या निवडणुकीच्या कामात आहेत, ते फेरफारच्या ऑफिसमध्ये कामावर रुजू होण्यास उद्या सांगू असं सांगण्यात आलं आहे. मात्र प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी असल्याचं समोर आल्यानं तहसीलदारांकडेही अपुरी किंवा चुकीची माहिती दिली जात असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. या प्रकारामुळे बारामती तहसील कार्यालयातील प्रशासकीय पारदर्शकतेवर मोठा प्रश्न उपस्थित झालाय. सामान्य नागरिकांचे काम प्रलंबित ठेवून काही विशिष्ट लोकांना प्राधान्य दिले जात असेल तर तो प्रशासनावरचा गंभीर आरोप ठरतो. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते आहे.
तहसील कार्यालयामध्ये सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कामकाज आहे. सर्व लोकांना त्या ठिकाणी नेमणुका दिलेल्या आहेत. तथापि जे रेकॉर्ड रूम आहे त्या रेकॉर्ड रूममधले जे रेकॉर्ड किपर आहेत त्यांची नेमणूक आम्ही रद्द करून त्यांना ने रेकॉर्ड रूममध्ये रेग्युलरली बसण्यासाठी सांगत आहोत. इथून पुढे ते रोज त्या लोकांसाठी अवेलेबल राहतील आणि जे जे लोकांच्या समस्या आहेत ते सोडवून देतील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.